आपले शहर स्वच्छ आणि सुंदर असावे असे कल्याण डोंबिवलीकरांचे स्वप्न आहे आणि स्वच्छतेच्या या आगळ्यावेगळ्या उपक्रमामुळे कल्याण डोंबिवलीचे रूप स्वच्छतेच्या माध्यमातून बदलेल असे प्रतिपादन महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले. डोंबिवलीतील सावळाराम क्रीडा संकुलात विविध उपक्रमांचे लोकार्पण व भूमिपूजन माननीय एकनाथ शिंदे यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. यावेळी बोलताना त्यांनी हे प्रतिपादन केले. आज लोकार्पण झालेले सगळे प्रकल्प लोकाभिमुख आहेत अशा शब्दात आयुक्तांची प्रशंसा करीत विकासाला पैसे कमी पडणार नाहीत अशी ग्वाही माननीय उपमुख्यमंत्र्यांनी यावेळी दिली. यासमयी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, आमदार रवींद्र चव्हाण, आमदार सुलभाताई गायकवाड, आमदार राजेश मोरे, महापालिका आयुक्त अभिनव गोयल, ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे, परिमल 3 पोलीस उपायुक्त अतुल झेंडे, इतर पदाधिकारी, माजी पालिका सदस्य, महापालिका अधिकारी, मान्यवर व नागरिक बहुसंख्येने उपस्थित होते.